नमस्कार, मी श्यामली. आपण पाहतात OTT news. दररोज एक गोष्ट या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची गोष्ट आहे सामाजिक विचारसरणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आणि आपली मतं मागणारी. चला तर जाणून घेऊया.
आपण सायबर साठी पैसे ठेवलेत, पण अध्यक्ष महाराज, एकीकडे महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी करत असताना एक OYO नावाची एक हॉटेल चेन तयार झाली. अध्यक्ष महाराज, मी आता येताना बघितलं की शहराच्या 20-20 किलोमीटर दूर एका निर्जन ठिकाणी OYO, आणि मग मनात शंका आली की हे OYO hotel chain काय? अध्यक्ष महाराज, ही अतिशय गंभीर बाब सरकारने लक्ष देण्याची आहे की या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायतची परवानगी घेतली जात नाही, कोणत्याही नगर परिषदची परवानगी घेतली जात नाही, कोणत्याही महानगरपालिकेची परवानगी घेतली जात नाही आणि या हॉटेलमध्ये एक तासासाठी खोली भाड्याने दिल्या जाते. ही कशासाठी दिल्या जाते हा एक पोलीस विभागाच्या अभ्यासाचा विषय आहे की OYO च्या माध्यमातून जर 20-20 किलोमीटर मध्ये कोणीच प्रवासी जाऊन राहत नाही, हा प्रवासी तिथं गेला तर मग त्याचं अर्थशास्त्र कच्चं आहे, कारण जाण्या येण्याच्या टॅक्सीला इतका खर्च येतो, त्यापेक्षा शहरातल्या एखाद्या हॉटेलमध्ये राहणं हे जास्त परवडतं. पण OYO मध्ये जेव्हा जातो तेव्हा खरं तर संस्कृती रक्षकाचं सरकार आहे. इथं जर संस्कृतीचा ऱ्हास होत असेल तर माननीय ऊर्जा उद्योग आपला गृह राज्यमंत्री बसलाय, त्यांना OYO चा अभ्यास करावा आणि एकदा महाराष्ट्रात किती OYO आहे याची माहिती हे माननीय मंत्री महोदयांनी देण्याची आवश्यकता आहे.
एक मुलगा आणि एक मुलगी, दोघंही मोठ्या शहरात शिकणारे, स्वतंत्र विचारांचे, एकमेकांवर विश्वास ठेवणारे. रोजच्या गोंधळातून थोडा वेळ दूर जायचं म्हणून दोघांनी OYO हॉटेलमध्ये थांबायचं ठरवलं. पण त्यांचा हा निर्णय समाजाला, व्यवस्थेला आणि अगदी सरकारलाही तो खटकला. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनात मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हाच मुद्दा मांडला. त्यांनी विधानसभेत विचारलं, OYO हॉटेल्स एक एक तासांसाठी खोल्या भाड्याने देतात, यामुळे चुकीच्या गोष्टी घडू शकतात, अशा प्रकारांवर कारवाई का नाही? त्यांचा मुद्दा ऐकायला योग्य वाटतो, पण त्यामागे एक वेगळी शंका, एक पूर्वग्रह आहे. OYO hotel म्हणजे गैरप्रकाराचा अड्डा अशी धारणा पूर्णपणे चुकीची नाही, पण पूर्णपणे खरीही नाही. हो, काही ठिकाणी गैरवर्तन घडतं, पण त्यासाठी सगळ्या हॉटेल्सला आणि त्यांचा वापर करणाऱ्या तरुणांना संशयाच्या नजरेने पाहायचं? खोल्या एका तासासाठी मिळणं म्हणजेच गैरप्रकार होतो असं गृहीत धरायचं का? आज लाखो लोक OYOमध्ये थांबतात. मुली प्रवास करताना सुरक्षित ठिकाण म्हणून, व्यावसायिक लोक मीटिंगसाठी म्हणून किंवा लग्न कार्यक्रमात आल्यानंतर निवासासाठी म्हणून सुद्धा लोक तिथे थांबतात. सगळेच तिथे चुकीसाठी जातात का, याचा विचार आपण करायला हवा.
समाजाने प्रेम, विश्वास आणि वैयक्तिक निर्णय याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायचा का, की अजूनही लग्न झालंय का, कोणत्या नात्याने या जुनाट प्रश्नांच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही? आजची गोष्ट ओयोची नाही, ही गोष्ट आहे व्यक्ती स्वातंत्र्याची आणि समाजात साचलेल्या विचारांवर प्रश्न उपस्थित करणारी. विशेष म्हणजे सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना आम्ही हेही सांगू इच्छितो की देशात ठिकठिकाणी पोलीस विभागाने हॉटेल्समधून सुरू असलेल्या अनैतिक कृत्यांविरोधात विशेष मोहीम सुरू केली होती. ही मोहीम महाराष्ट्र राज्यात सुद्धा ओयो कंपनीच्या सहकार्याने राबविली जात आहे. या उपक्रमाअंतर्गत पोलीस विभागाची एक महत्वाची प्राथमिकता अशी असेल की जे लोक ओयोच्या नावाचा गैरवापर करत आहेत त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. ओयो ही एक ग्लोबल हॉस्पिटॅलिटी टेक कंपनी असून तिच्या पाहुण्यांना सुरक्षित आणि विश्वासार्ह निवासस्थान देण्याच्या उद्देशाने पुणे पोलिसांसोबत मिळून एक विशेष सेमिनार आयोजित करण्यात आला होता. मी श्यामली आणि आज सत्य घटनांवर आधारित विचार करायला लावणाऱ्या कथा घेऊन येते रोज दररोज एक या गोष्ट सिरीजमध्ये. उद्या आपण याच मालिकेत पाहणार आहोत OYO हॉटेलमध्ये बिझनेसची यशोगाथा अर्थात सक्सेस स्टोरी. पाहत रहा OTT news Marathi आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर ही होती आजची गोष्ट. भेटूया पुढच्या सदरात. तोपर्यंत बघत रहा OTT news आणि दररोज एक गोष्ट ही आमची सिरीज. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.